तर चला मित्रांनो, आता विषय असा आहे की आपण सोळाव्याला आलतो, तर त्यावरती चार पाच दिवस झाला आपण इथंच आहे. का थांबलो होतो माहिती आहे तुम्हाला, आपला ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यामध्ये माझी फॅमिली पूर्ण दुखापत झाली होती आणि अजून पण झालेली लंगते ही होती या, बघितलं का. तर कसं तरी चालू आहे दिवस, येणार दिवसाला तोंड द्यायचं. तर आता बारामतीला जायचं या. बरं जायचं कारण काय आहे सांगतो तुम्हाला की एवढा पाऊस चालू आहे इथं, पाऊस वादळ तुम्हाला सांगतो लाईट जाते. आपलं पूर्ण तुम्हाला सांगतो जेवढं काय असेल तेवढं यूट्यूबवरती अवलंबून आहे. जर आपलं वेळेला व्हिडिओ नाही पडलं, फेसबुक असो किंवा तुम्हाला सांगतो इंस्टाग्राम, स्नॅपचॅट, ह्या गोष्टी जर नाही झाल्या तर कसं व्हायचं. आणि प्रियंकाचं पण अपदा होती या, सारखंच उठायचं तिकडं बाहेर जायचं पावसा पाण्याचं, मग तिला पण धरून न्यायला लागतं रातचं रातभर माझ्या कानापाशी वळते हे करते. तुम्ही बघितलं आयुर्वेदिक औषधं आणले माय लाईफस्टाईलचे, त्याने पण बराच फरक पडलाय. तिला फरक पडला का तुला? हा फरक पडला म्हणते बाबा. तर मग आता एवढं पाऊस म्हणलं मी फॅमिली गाडी कशी नेणार, आधीच तर घरची घाबरायला लागल्या ती की म्हणतात एक तर आपल्या पाठीमागे लागले साडेसाती आणि त्यात तू अजून गाडीवर काय येऊ नको काय नको. मी सकाळी केलता पांडूला कॉल, त्याला म्हणलं बाबा मी येतोय म्हणलं तिकडं. काय म्हणलं काय झालं बावड्या, वहिनीला चला येत नाही, तिचं तिला अंग झापा नाही, मग तू राहतो म्हणला होता तिथं, ताय पण म्हणली होती राहा नको म्हणले. राधूची आता शाळा भरून तिला पुस्तक आणायचे ते तिचा अभ्यास राहिला मागं, आणि मी गाडीवर येतो येऊ नको म्हणला, मी गाडी मोठी घेऊन येतो म्हणला. तर ते आलाय चारचाकी गाडी घेऊन, म्हणला पाऊस पाणी चालू आहे, वातावरण खराब आहे, अजून काहीतरी तिसरा उद्योग करशील तू, तू नाही करायचं पण होऊन घडून येते तर ऑटोमॅटिक असते. त्या दिवशी पण तुम्हाला सांगतो मला काय झोपायचं नव्हतं, पण अचानक झोप आली आणि प्रियंकाने पण मला सांगायचं सोडून तिचे पण तुम्हाला सांगतो वाचा फुटले नाही, म्हणजे ऑटोमॅटिकच त्या गोष्टी झाल्या. आणि मी पण तिच्या संग बोललो नाही दिवसभर, म्हणजे जसं घरनं निघलो तसं नाही तर आम्ही दोघं गप्पा हाणत येतो, गप्पा गोष्टी करत हसत मजा करत येतो. पण त्या दिवशी गाडी दोनदा माझ्याकडनं भेट घडली का,
तुम्हाला हाका मारायला जायचे, मला आवाजच निघत नव्हता. दुसऱ्यांदा बोलल्यावर तुम्ही गाडी
म्हणजे काय झालं माझी डुकला दोन चार वेळा मी झोप कंट्रोल केली, पण ती अचानकच ही झालं, डुकला लागलं, गाडी अशी अशी झाली, तरी मला कळलं नाही की मला सांगायचं, पण हिला पण तुम्हाला सांगतो शब्द फुटला नाही बरोबर. आणि तिसऱ्यांदा गाडी खाली गेल्यानंतर ती अचानक हिने मला धक्का दिला, तेव्हा मी जा झालो वर घेऊस तर हिने उड्या टाकल्या, वर गाडी काढली.
नाही.
वाचलं बरं असो चला. तिकडं हॉस्पिटलला लगे पांडूला कॉल केला, आली फिली समज झालं. म्हणलं तिथं पण सोळा कोणाला त्रास नको, इकडे यावं, पण समधी घरचीच आहे म्हणून गेलो. त्यांना उगं पळापळी नको. राजला आल्यानंतर म्हणले आता हिला लंगायला लागले, चला येणार काय व्हाय नाही आपलं
बरं लगेच जायचंय का थांबायचं रे?
निघायचंय लगेच.
झोपायला लागला.
थोडं वेळ पडून नाही का मला झोप लागली. परत कागड गाडी घेऊन जायचं खाड्यात बिड्यात.
नाही नाही तू बस, मी गाडी चालवतो. काय नाही चला निघू.
थोडा वेळ जा थोडा.
काय होईल माहिती आहे का पावसा पाण्याचं,
कुठं पाऊस आहे तेव्हा हाय आता थोडा वेळ पळू अर्धा तास आता. मला गुंगावं.
हे ना काय केलं तिला तर काय झालं.
मग झोप मग विषय. हा तो काय तिला तिला उचल शिकिली तिने. आणि बघा इकडं हे असा पाऊस चालू आहे सकाळपासून, चिगी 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 चालू आहे, उठल्यापासून चालू आहे, रातभर पाऊस चालू आहे. बघितलं तो गाडी घेऊन आला, असा पाऊस चालू आहे. समजा तुम्हाला सांगतो दाजी तर सकाळ जण त्या दा जाग्यावर हल्लं नाही तर दाजी डोकं चाललं. दाजी तिथं बसून त्याला तिथं समोरच्या कांद्याकडे बघतात, कांदा झाकून ठेवलाय, कांदा आणि दाजी आणि पाऊस मध्ये अशा गोष्टी त्या. बघितलं का शेतकऱ्याचं लय अवघड आहे तुम्हाला सांगतो. तर आईचा व्हिडिओ कॉल चालू आहे, ह्यांना दम नाही, पूजाचा चालू आहे की आईचा येतोय. काय म्हणती काय सकाळ धरणं बारीक तोंड करून बसला, कशा टेन्शन आहे सांगा बरं मला.
कशाचं टेन्शन, बसलोय आपलं निवांत, पाऊस येतोय.
कर्म नाही काय
करणार नाही ते आणि पाऊस येतोय थोडा थोडा.
आता कसं आहे तुम्हाला सांगतो, इतक्या दिवस आता ही बारकी पोरं ही होती, एवढी आखी फॅमिली होती समजा घरदार, त्यामुळं काय जाणून आलं नाही. फक्त आता हे दोघंच आहे, ताईन दाजीच आहे घरी. आता ह्यांना थोडं जाणवून की बाबा घर थोडंसं रिकामं झालं आणि वाटायला लागलं. पण काय नाही, लय परक्या लांबच्या घरी दिलेलं नाही सिटी आपले, इथलं इथंच आहे. एकी खांडी अर्धा तासात ती या दारात आणि ती इथं या.
हा.
हा त्यामुळे काय विषय टेन्शन काय घेऊ नका, निवांत राहा. ही आलंय परवा दिवशी ओमचा बड्डे या,
हम्म पंचवीसला का?
हा पंचवीस तारखेला.
मग मी पण आणतो तुझ्यासोबत पप्पा.
हा
मी पण आणतो.
ती क्रीमा लावल्यापासून ना हिला फरक पडलाय, बघितलं का? ही असं जखम झालेली मी पूर्ण तुम्हाला सांगतो, सकाळी मी पूर्ण त्या हायड्रोजन हायड्रोजनने तुम्हाला सांगतो पूर्ण धुवून घेतले पुसून पुसून. आणि हे आतमध्ये जखम जास्त झाल्यामुळे तिचं हे होतं लंग तिचं तरी बरं वाटतंय ना त्याने. हा कर बरं आणि विषय असा होता कालचा, शेवटी जाताना तुम्हाला सांगतो, तिच्या काय मनात आलं काय की अचानकच बघा हे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती मागत होती. म्हणली आई मला ही मूर्ती दे, मम्मी मला मूर्ती पाहिजे. अगं म्हणली घरातली ही तुला रुखवताव दिलेली, रुखवताव तुला मूर्ती दिली ना, मग कशाला डबल. आणि ही पण तशी पण पाणता त्याने मी सांगितलं होतं पंढरपूरला गेल्यानंतर देव पंढरपूरहून आपल्या घरी आणायचं असतं, पुन्हा ते घरनं दुसऱ्या घरी नसतो द्यायचा. आपल्या घरी देव लागला कधी तर तो पंढरपूरचा असला तर तो पंढरपूरवरून आपल्या घरी आणायचा, चला देव आमच्या घरी म्हणायचा. खंडेराय असो कुठलाही देव असो, पण असं देवाऱ्यातलं कोणाला द्यायचा नसतो. हा तेवढा आता सत्यनारायणचा फोटो फक्त घरातला द्यायचा असतो, ते पण पूजापुरता एकामेकाला मागत असतात. पण ते एवढं ते काल मागितलं ताईला पण वाईट वाटलं. परत ताईचं काय म्हणतात का, ताई म्हणली घेऊन जा घेऊन जा, नकोच म्हणले नकोच म्हणले, काहीतरी पोरगी असं चुरकं लावून जाते बघा, त्याचं वाईट वाटलं आम्हाला. कसं काय तिच्या मग परत काय तिच्या मनात आलं काय, तिच्या आजोबांनी सांगितलं, अगं म्हणले तुझ्या पण घरी देव आहे, आपण पंढरपूरला गेलो दुसऱ्या आणू. मग परत आलं ती म्हणले हा हा, कपडे वाळू टाकले पाठीमागं पावसामुळं, ते असे हालत चालू होते माहिती आहे का.
माझ्यासाठी.
पूर्ण प्रियंकाची तब्येत तर खराब झाली. मला तर असं वाटतं आता गेल्यानंतर तिला ना ॲडमिटच करावा जरा थोडं, एक दोन सलाईन मार्फत जर जरा टॉनिक वगैरे भेटलं, खात नाही हो लय टॉनिकच्या बाटल्या आतापर्यंत आणल्या हाय असे, अजून त्याचं तुम्हाला सांगतो बुचणं सुद्धा काढले नाही, हाय असे टाकून दिलेले, म्हणून चिड पण येते. नवऱ्याचं काम आहे फक्त औषध गोळ्या आणायचं, दवाखाना करायचं, बाकी खाणं पिणं त्यांचं काम आहे, बरोबर ना? काय करतो
थोडस माती आली नाही.
बरं असं चला, आता बराच टायमिंग झालाय, आता थोडं आता ते म्हणतोय मला झोप लागली, थोडं मी डुकल्या घातल्यावर समजे झोपत्या, म्हणून त्याला झोपवलं थोडं. ते झोप झाली की आम्ही निघतो थोड्या वेळाने.